आज पलूस या ठिकाणी ऑफिसचं नामकरण त्याचबरोबर सर्व भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला कार्यकर्त्यांचा सत्कार सोहळा आणि त्या निमित्तानं या व्यासपीठावरती उपस्थित असलेले राज्याचे तंत्र आणि उच्च शिक्षण मंत्री जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा आदरणीय माझे आमदार पृथ्वीराज बाबा आदरणीय जिल्ह्याचे अध्यक्ष सम्राट बाबा शरद भाऊ लाड सर्जरवाना नलवडे आणि सर्व व्यासपीठावरील आदरणीय नेते मंडळी माझे सहकार मित्र सुरेंद्र चौगले ज्यांनी चांगलं सूत्रसंचालन केलं ते चंद्रकांत कोकाटे आदरणीय व्यासपीठ जमलेल्या शेतकरी भावानो तरुण मित्रांनो माता भगिनी आणि त्याचबरोबर पत्रकार भावानो या ठिकाणी पक्ष प्रवेशाचा सोहळा संपन्न झाला आणि मोठ्या उत्साहामध्ये कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला सगळे फेटे बांधून काही मंडळी अतिउत्साहामध्ये प्रवेशाला आली खरं बघितलं तर सगळा कार्यक्रम बघितले पृथ्वीराज बाबाचं नियोजन हे फार नीट नेटका असत तसा बाबा प्रचंड कष्टाळू माणूस आहे कारण बाबाला कळत गॅप कुठं आहे बॉल कुठं हणावा जोपर्यंत गॅप बाबाला दिसत नाही तोपर्यंत बाबा बॅट हलवतच नाही माणसांना बघणाराला वाटत हे आता भेंडाळलं या पण ते भेंडाळलेलं नसतं या ते बरोबर बॉल आणत पण कधी कधी बाबाचा बॉल आमच्या डोक्यावर येऊन थडाकतो बाबा आम्हाने बी चक्कर आणत बाबाला बरोबर कळतं जुळवा जुळव जुड़ा कशी करायची कुणाच्या बी कितीही मोठ्या नेत्याच्या घराला सुरुंग लावायचा असला की बाबाला घेऊन जायच त्या नेत्याला वाडा पडलेवच कळत बाबा गेल तर कळतच नाही म्हणजे प्रचंड हुशार प्रचंड चिकाटी प्रचंड धावण्याची क्षमता आणि बाबाचं एक वैशिष्ट्य आहे एकदा का एखाद्या विषयामध्ये बाबांनी लक्ष घातलं तर त्या विषयाचा पाठपुरावा कसा करावा पाठलाग कसं करावं हे जर शिकायचं असेल तर ते बाबाकडनं शिकावं लागेल आणि म्हणून निश्चित पद येतात पद जातात परंतु कधी निराश न होता बाबा खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत राहिले त्यांच्या भाषणामध्ये माझा भाग पलूस तालुका गडेगाव तालुका इथला उद्योजक इथल्या तरुणाच्या हाताला काम सामान्य माणसाचं प्रश्न याला त्यांनी स्पर्श केला बोलत असताना नेहमी ते याच विषयावरती बोलत असतात आणि बाबाची लढाई त्यांनी सांगितलं ही खऱ्या अर्थानं प्रस्थापिताच्या विरोधामध्ये लढत लढत राहिलेलं हे नेतृत्व खऱ्या अर्थानं हे दुष्काळ भागातलं आता थोडं पाणी आलं भाग सगळा हिरवागार झाला खऱ्या मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि दुष्काळ भागाच्या विकासाला चालना मिळाली त्याच्यानंतर नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले देवाभाऊच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आलं आणि सगळा दुष्काळ फाक शिरवागार झाला आणि त्याच्या मोठे मोठा सिंहाचा वाटा हा आदरणीय बाबाचा आहे त्याने आता सांगितलं दादांला कि कोरियन उद्योग येत आहे म्हणजे बाबा कोरियात कधी गेलं बघा म्हणजे तिकडच्या बी माणसाला इकडं घेऊन यायला लागलं म्हणजे एवढं चिकाट उद्योजकाचा उद्योग कसा उभा करावा याच खऱ्या अर्थानं ज्ञान असणारं विद्यापीठ कोणतं असेल तर ते बाबा आहेत कधी कधी मी बी बाबाकडं सल्ला घेतो आणि तो एवढा अचूक सल्ला असतो तुम्हाला सांगतो समोरच्याला पाणीसुद्धा मागायला येत नाही असा सल्ला असतो आणि या ठिकाणी दादा हे या जिल्ह्याला पालकमंत्री झाले दादा खरोखर सांगतो मी तुम्ही पालकमंत्री झाल्यानंतर जिल्ह्यामध्ये चैतन्यमय वातावरण तयार झालं खरोखर म्हणजे जिल्ह्यामध्ये पालकमंत्री बाबा दादा एवढा वेळ दादा एवढं कार्यकर्त्यांना भेटणं दादा एवढं तालुक्या पातळीवरती जाणं कोणत्याही पालकमंत्र्यांनी केलेलं नाही कोणत्याही नाही दादा मला तुम्ही संयमी आहात शांत आहात पण जर आंगाव कोण आलं तर शिंगाव घेण्याची क्षमता दादा तुमच्यामध्ये आहे हे आम्ही ह्या जिल्ह्यानं पाहिलेली आहे खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला बळ कसं द्यावं हे जर शिकायचं असेल तर दादाकडनं शिकावं एक वैशिष्ट्य मी दादांचं वडलं दादाने एकदा मला सांगितलं सदाभाऊ हे कान आपलं पितळीचं नाही हे कान चमड्याचं आहेत पितळीच्या कानाचा आवाज निघतो मी बघतो बऱ्याच वेळा दादाकडे सगळी काय नाही काही एकमेकाची तक्रार सांगायला येतील दादा सगळ्यांचं ऐकून घेत आणि तक्रार सांगणारा जे ज्या विरोधात सांगितली तो जर आला तर त्याचं पहिलं काम दादा करतो मग दादा मी ठरवलं तुमच्याकडे तक्रार करायची नाही कारण तक्रार केलं की पहिलं काम तुम्ही त्याचं करता या आणि दादा आम्ही सगळे एक दिला नाही म्हणजे तुम्ही पालकमंत्री आहे म्हणून मी बोलत नाही दादा कारण मी आपल्या सरकारमध्ये मंत्री होतो त्यावेळी मी पालकमंत्री बघितला नंतर थोडा मी आमदारकीच्या काळातलेही काही पालकमंत्री बघितले मग ते राष्ट्रवादीचे असतील आपले असतील आणि नंतर पालकमंत्री म्हणून मी आपल्याला बघत आहोत दादा आपल्या एवढं सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची क्षमता एकाही पालकमंत्र्यामध्ये मी बघितलेले नाही या जिल्ह्यामध्ये एकाही नाही कारण पाठीमाग जिल्ह्यामध्ये वादळ उभा राहिलं त्या वादळाला दोन हात करण्याची क्षमता आणि ताकद कुणी दिली असेल तर ते आदरणीय चंद्रकांत दादा तुम्ही दिलेले आहे मी तुम्हाला सांगतो एक कारण कारण दादा हा गिरणी कामगाराचा आहे राजकारणामध्ये गिरणी कामगाराचा शेतकऱ्याचा पोरगा चालत नाही राजकारणामध्ये गब्बर शिंगाचाच गडी लागती ती सामान्य माणसं राजकारणामध्ये चालत नाही आणि म्हणून निश्चितपणानं दादानी मला संधी दिली त्या मंत्रिमंडळामध्ये मला घ्यावं यासाठी दादाने प्रचंड हट्ट धरला मी मंत्री झालो मी दादा राज्यमंत्री झाले हो बाबाय मी सामान्य माणसाबरोबर राहिलो हो। इल त्या माणसाला आज सांगतो जाहीर येईल त्या माणसाला मी जेवण घालवत होतो जेवणाचं पैसं कोण देत होतं रेशनिंग बाबा दादा देत होते दादा एकदा मला म्हणले सदाभाऊ माझं होतंय ऐंशी हजार आणि तुझं रेशनिंगचं बिल होतंय दीड लाख दोन लाख काय आहे मी म्हटलो तीस वर्ष महाराष्ट्राचं खाल्लं या आता सगळं गावाकडचं घडी माझ्याकडे खायला येते ती म्हणजे तीन चार वर्ष बाबा सगळं रेशनिंग दादानी माझं भरलं चार वर्ष म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकरी चळवळीला या महाराष्ट्रामध्ये मा जर बळ कुणी दिलं असेल तर ते दादांनी दिलेलं होतं एका बाजूला आम्ही आंदोलन शरद भाव करायचं आणि दुसऱ्या बाजूला दादा मीटिंग लावायचे काय लोक म्हणायचे सदाभाऊ सरकारवर लय आता बिघाडणार पण दादा दुसरी दिशी बोलवायचे आणि म्हणायचं बोललंच पाहिजे हे नाही पण यांचा प्रश्न आपण मार्गे लावला पाहिजे खऱ्या अर्थानं असं एक संयमी नेतृत्व एक पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याला बाबा आपल्याला लाभलय दादा आम्ही तुम्हाला शब्द देतो इथं बाबा आहे आम्ही आहे शरद पवार तुम्ही चिंता करू नका आम्ही नगरपालिकांच्या वरती सुद्धा झेंडा फडकणार आणि जिल्हा परिषदेवरती सुद्धा झेंडा फडकणार दादा तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही झेंडा फडकणार मग शक्ती कितीही मोठ्या कारण सरकारनं आम्हाने दिलंय लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिलं शेतकऱ्याला बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या घरामध्ये यायला लागलं किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून साडे सात एसपी पर्यंत आम्हा पंपला आपण मोफत दिली प्रत्येकाला घर देण्याचा आपण संकल्प केलाय ज्याला घर नाही त्याला घर गावागावात आपण पाण्याच्या योजना मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून निश्चितपणानं काँग्रेस पक्ष असेल नाहीतर राहिलेला राष्ट्रवादी असेल ह्या लुठारूनच्या टोळ्या आहेत इथं बाबांनी सांगितलं की नगरपालिकेचा त्रास सामान्य माणसाला जास्त झाला कारण या लोकांना सत्ता ही बटीक म्हणून वापरायची आहे परवा या जिल्ह्याचे नेते मी त्यांचं नाव घेणार नाही ते म्हणले हे सरकार सहकार बुडवायला निघालया सहकार बुडवायला म्हणजे आम्ही निघालो सहकार बुडवायला अरे या महाराष्ट्रातल्या सहकाराचं वाटुळ हे खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीनं केलं आणि म्हणून मी नेहमी म्हणतो शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा पक्ष नाही ही अल्लीबाबाची बाबाची आहे चाळीस चोरांची हा पक्ष राहिलाच नाही आणि म्हणून निश्चितपणानं या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक आम्ही सगळे एकत्रित मिळून जगणार आहे राष्ट्रवादी अजितदादाचा गट महायुतीत आहे बाबा तुम्ही इच्छा व्यक्त केली ते बी येतील कारण दादा मला एक आठवलं इथं सगळा सत्कार सोहळा चालला आणि बाबाने सांगितलं की राष्ट्रवादीचे लोक आमच्या पक्षामध्ये येत आहे मग मी त्यांच्या गळ्यात रुमाल घालायला लागलो ला गेल्या आठवड्यात मी असं झालं मी राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाला गेलो होतो दादाच्या तिथं बी त्या सोहळ्यात मी त्यांना गड्याळा घालत होतो मला वाटलं तिकडंच चालली ती सगळी पण हिता आल्यावर कळलं तिकडची इकडंच यायला लागली ती म्हणजे मला दुकडं म्हणजे बाबा तुम्ही म्हणणार नेमकं तुम्ही कुठं आहे मी आपला भाऊ काढाऊ बसलो या पण मी बाबा निश्चितपणानं सांगतो की सदाभाव खोत हा शेतकऱ्याच्या प्रश्नावर भारतीय जनता पक्षाबरोबर आहे देवा बरोबर आहे दादांच्या बरोबर आहे कारण भारतीय जनता पक्ष हे लवाराचा सुताराचा कुंभाराचा चर्मकाराचा मातंगाचा बारा बुलतेदारांचा बहुजनांचा पक्ष जर कोणता असेल तर त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पक्ष हे मी तुम्हाला सांगतो अठरा पगड जातीची माणसं खऱ्या अर्थानं या पक्षामध्ये आहेत आणि निश्चितपणानं हा जिल्हा विकासाला एक मोठी चालना दादांच्या कालखंडामध्ये मिळेल एक मी जाता जाता उल्लेख करतो एमआयडीसीचा बाबा तुमची खरंच एम आय डी सी विकसित आहे पण सम्राट बाबा दादा तुम्ही लक्ष घाला आमच्या इस्लामपूर एम आय डी सी शंभर टक्के वाटुळ झालं या जागा सगळ्या गड्यानी गड़या, हाणल्या त्या आणि तिथं बंगल बांधली ती वर ब... मोठे दोन दोन मजली बंगला आहे आणि बाहेर बोर्ड लावला या काय लावलाय वेल्डिंग वेल्डिंगचा कारागीर मोठं मो गॅरेज असं वेगळं वेगळं बोर्ड लावली ती आणि आज गडी सगळं राहिली ती आमच्या गड्यानं एका दादा आमच्या तालुक्याच्या नेत्यानं निम्मी एम आय शी आणली निम्मी एम आय शी आणि म्हणून ह्यामध्ये सुद्धा आपल्याला लक्ष घालावं लागेल दादा तुम्ही बँकेत लक्ष घातलंय निश्चितपणानं बँकेतलं गडी लवकर आज जातील कारण दादा बँकेमध्ये शेतकऱ्यांचं अनुदान शासनाचं जे बँकेमध्ये जमा झालं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेत दादा त्या शेतकऱ्याचं अनुदान सुद्धा यांनी खाल्लं या त्या शेतकऱ्यांना अनुदानच दिलं नाही ह्या घड्याने हाणलं आता दादा नोकर भरतीचा तर इतिहास माहीत आहे अरे आम्ही काय म्हणतोय शिकलेल्या बुद्धिमान शेतकरी शेतमजूर बारा दाराच्या अभ्यास मुलाला वसिल्याची बँकेत नोकरी मिळून दे पण हे संचालक दादा हिनी वकील केवढा मोठा दिलाय आहे का गोड बोले वकिलाचं नाव गोड बोले म्हणजे ह्या कडून वकील कुठला दिलाय गोड बोले दिला दादा म्हणजे हे किती हुशार आहेत कारण एका जागेवर हिने दर काढलाय पंचवीस लाख एका एका डायरेक्टरला जागा येणार आहेत पन्नास साठ वीस चाळीस म्हणजे प्रत्येकाचं चा गमाय पंधरा कोटीच वी, वीस कोटीच पंचवीस कोटीच ही ना झाली मला एक डायरेक्टर दोन दिवसापूर्वी भेटलं आणि म्हणलं सदाभाव आम्ही हायकोर्टात जाणार म्हणलं तू हायकोर्टात गेलास की आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार पण गड्यानो तुम्हाने सोडणार नाही काही झालं तरी सोडणार नाही दादा आता परत त्यांची चौकशी लवकर लावा बँकेची एवढं गडी आत जातील जागा आम्हाने मोकळी होईल <laughs> काय बाबा बरोबर आहे का आव हे दुसऱ्याला बँकेत येऊच दिना ती आणि हीच कर्ज आणती ती दोनशे कोटी तीनशे कोटी चारशे कोटी आणि धंदा हीच बंद पाडती ती आणि सेटलमेंट हीच करती ती आणि आमचं कर्ज पन्नास हजार लाख दीड लाख दोन लाख आमच्या घरावर जपती आणि ह्यांना जपती नाही फपती नाही काही नाही गडी निवांत आहेत म्हणून दादा बँकेवर सुद्धा प्रशासक आला पाहिजे आणि दादा त्या बाबा तुमची माफी मागतो दादा दोन कारखान्याच्या मधलं पंचवीस किलोमीटरचं अंतर खरंच काढून टाकावं दोन कारखान्याच्या मधलं जर आंतर, अंतर काढून टाकलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या गड्यांचा धुळलाच दूध सांग काढा त्याला किलोमीटरचं अंतर नाही सुदगिरण्या काढा त्याला अंतर नाही बिअरबारची दुकानं काढा त्याला अंतर नाही पिठाच्या चक्क्या चा किती बी घाला त्याला आत नाही पण कारखान्याच्या अंतरवर आत ठेवली पंचवीस किलोमीटरच्या आत कुणीही कारखाना काढायचा नाही म्हणजे हा एरिया मीच आणायचा श दादा धंदा खरोखर जरा बंद झाला पाहिजे बाबा मान्यता आहे का तुमची नाही पलीकडं शरद भाऊ बसल या कारण <laughs> शेतकऱ्याला जरा आता मोकळा करूया दादा जर तुम्ही पंचवीस किलोमीटरचं अंतर काढलं तर पश्चिम महाराष्ट्रातला ऊस उत्पादक शेतकरी ऊसाचा तुरा हातात घेऊन नाचायला लागल्याशिवाय राहणार नाही आणि हे दादा तुम्ही करू शकता तुम्ही प्रस्ताव आणला होता सहकार मंत्री असताना मला माहित आहे दादाने प्रस्ताव तयार केला होता दादा मला म्हणले भाऊ पुढच्या कॅबिनेटला ओके मी बी एवढा हरकून गेलो नंतर काय झालं ते दादाला मलाच माहित आहे जाऊन थे दादा आता परत एकदा आपण खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं राज्य सर्वसामान्य माणसाचं राज्य या महाराष्ट्रात उभा केलं आहे त्याला गुलामगिरीतनं आपण मुक्त करूया परत एकदा बाबा तुम्हाला धन्यवाद देतो तुमच्या गणेश भैयाला धन्यवाद देतो तिने खायापियाची चांगली व्यवस्था केली या नाही मला वाटलं बिन पोटावारीच आहे काय वाजवायचं पण काही हरकत नाही तिने सगळ्यांना दानधर्म करायचं ठरवलं आहे त्यांनाही हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद हॅलो धन्यवाद आदरणीय सदाभाऊ या नंतर या राज्याचं पालकत्व ज्यांच्या खांद्यावरती आहे ते या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा बोल